नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण महत्वाचे टेस्ट ट्यूब बेबीशी निगडीत दोन प्रकारचे जेनेटिक टेस्टिंग बद्दल बोलतोय. प्रीनेटल जेनेटिक टेस्टिंग म्हणजे आईच्या गर्भकोशात बाळ प्रत्यारोपण करण्या अगोदर ते बाळ क्रोमोझोमली नॉर्मल आहे का काही अबनॉर्मल आहे बघण्याची जी टेस्ट असते त्याला PGTA, PGD किंवा PGS असं म्हणतात. अँटीनेटल टेस्टिंग म्हणजे आई गरोदर असताना 2.5 महिन्याला आईच्या पोटातलं जे बाळ रोवलेलं आहे त्यामध्ये काही गुणसूत्रांचे दोष, जसं की Down syndrome, Edwards, Patau syndrome, ज्यामध्ये पुढे बाळाला काही अडचणी उद्भवू शकतात मानसिक शारीरिक दोषाच्या स्वरूपात, हे टेस्टिंग म्हणजे अँटीनेटल टेस्टिंग. आता कुठलं चांगलं आहे? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या टेस्ट ट्यूब बेबीच्या सगळ्या एम्ब्रिओजला जेनेटिक टेस्टिंग मुळीच इंडिकेटेड नाही. जर कुठलं आधीचं बाळ मेंटली ॲबनॉर्मल असेल किंवा फॅमिलीमध्ये काही हिस्ट्री असेल तरच जेनेटिक टेस्टिंग हे आम्ही बाळ आत प्रत्यारोपण करण्याआधी ॲडव्हाइस करतो. जर हे जेनेटिक टेस्टिंग अबनॉर्मल आलं तर बाळ आत सोडायचं की नाही ह्याचा निर्णय तिथल्या तिथे रिपोर्ट बघून घेतला जातो. अँटीनेटल टेस्टिंग म्हणजे तुमचं सगळं व्यवस्थित 2.5-3 महिने बाळ आईला चिकटलेलं आहे, वाढ होतीये, मानसिक शारीरिकदृष्ट्या बाळ व्यवस्थित दिसतंय, पण हे कन्फर्म करण्यासाठी काही वेळेला ज्यांच्यामध्ये पहिलं बाळ मेंटली रिटार्डेड असेल तर दुसरं बाळ ज्या वेळेला आपण प्रत्यारोपण करतो त्यावेळेला 11 आठवडे ते 16 आठवड्यामध्ये CVS किंवा ॲम्निओसेंटेसिस नावाचे जेनेटिक तपास हे न्यूकल ट्रान्सलुसन्सी म्हणजे NT scan झाला आणि डबल किंवा क्वाड्रुपल मार्कर झाला आणि त्यामध्ये जर काही अडचण आली तर त्या वेळेला आई गरोदर असताना बाळाचा जेनेटिक तपास जो केला जातो त्याला अँटीनेटल जेनेटिक टेस्टिंग असं म्हणायचं. धन्यवाद.